सरकारवर दबाव आणण्यासाठी जरांगेंचा मुंबईचा स्टंट, ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची रेल्वे स्टेशन परिसरात जरांगेंवर टीका. जरांगेंनी सेटलमेंट करून स्वतःचं घर भरू नये, वाघमारे. जरांगेसोबत पाच टक्के पण समाज राहिला नाहीये. जरांगे स्वतः मुख्यमंत्री झाले तरी आरक्षण देता येत नाही. सरकारवर दबाव आणण्यासाठी जरांगेंचा मुंबई स्टंट असल्याची टीका ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी दिली आहे. जरांगे एकोणतीस ऑगस्टला मुंबईत मोर्चा नेणार आहेत, मात्र जरांगेंनी मागच्यासारखं सेटलमेंट करून स्वतःचं घर भरू नये. जरांगे स्वतः मुख्यमंत्री झाले तरी आरक्षण देता येतं. त्यांनी आधी संविधानाचा अभ्यास करावा. असंवैधानिक मार्ग मागणी करून जातीयवाद पसरवण्याचं काम जरांगेंनी करू नये, असं ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी आज दिनांक अठ्ठावीस रोजी सोमवारी दुपारी दोन वाजता माध्यमांशी बोलताना म्हटलंय.
एकतर मनोज जरांगे एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाणार नाही. फक्त कुठेतरी स्टंट करायचे, ग्राउंड मैदान बघायला पाठवायचे माणसं आणि ब- सरकारला प्रेशर करण्याचा हा त्यांचा केविलवाना प्रयत्न. मनोज जरांगेला माझं चॅलेंज आहे, मनोज जरांगेला माझ्या शुभेच्छा आहेत एकोणतीस ऑगस्टला जाण्याच्या. फक्त मनोज जरांगेने एकोणतीस ऑगस्टला गेल्याच्या नंतर मराठ्यांना न्याय देण्याचं काम करावं, नाही तर पूर्वीसारखं कुठेतरी सेटलमेंट करावून स्वतःचं घर भरवण्याचं काम करू नये. कारण की गेल्या वेळी जे लोक होते, सर्व समाज ताकदीनं मनोज जरांगेच्या पाठीशी उभा होता आणि पूर्ण संपूर्ण समाज मुंबईला वाशीपर्यंत गेला आणि मनोज जरांगेनी मराठा समाजाच्या तोंडाला काळं लावण्याचं काम केलं. स्वतः एकनाथ शिंदे सोबत सेटलमेंट करून खोके घेण्याचं काम मनोज जरांगेने केलं. ते आता वेळोवेळी होत नसतं. माझ्या मते आता मनोज जरांगेच्या मागं पाच टक्के सुद्धा समाज राहिलेला नाही. आज त्यांचे काही पदाधिकारी मैदान आझाद मैदानावर मी बघितले, ते ते म्हणजे गेल्या वेळेसची त्यांची स्पीड आणि आताची स्पीड जर बघितली तर गेल्या वेळेच्या तुलनेत त्यांचे म्हणजे एक टक्के सुद्धा लोक उत्साही दिसत नाहीत. ते फक्त कुठेतरी समाजाला येड्यात काढायचं आणि सरकारवर प्रेशर करायचं हा केविलवाना प्रयत्न आहे. जरांगे जाणार नाहीत आणि जरांगे गेले तरी जरांगेला आरक्षण भेटत नाही. जरांगेच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण असंवैधानिक आहेत. जरांगे कुठं सगळ्या सोयऱ्यांचा जी आर काढा म्हणतात, अध्यादेश काढा म्हणतात, हे काढताच येत नाही. कुठलं सरकार असलं, मी तर म्हणतो मनोज जरांगेला जरी मुख्यमंत्री केलं तरीही मनोज जरांगेला त्या मागण्या पूर्ण करता येणार नाही. त्यामुळे जरांगेने कुठला तरी अभ्यास केला पाहिजे. अगोदर अगोदर जरांगेने कायद्याची पुस्तकं वाचावे, संविधानाचा अभ्यास करावा आणि नंतर अभ्यास करून बोलावं. उगाच उठसूट काही मागायचं, कुठेही कुठेतरी ताकद मागव थोडीफार असली त्याचा चुकीचा वापर करणं आणि सरकारवर प्रेशर करणं, राज्यभर जातीवाद पेरण्याचं काम जरांगेने आपण बंद करावं. कुठेतरी तुमचा काय लढा आहे तो न्यायालयीन लढला लढा लढलं पाहिजे, नाहीतर तुम्हाला ते योग्य काय आहे ती मागणी केली पाहिजे, परंतु समाजाची दिशाभूल करून जातीभेद वाढवणं जरांगेने बंद करावं.
मनोज जरांगे दिशेने, म्हणजे त्या दृष्टीने जे आहे गावागावामध्ये मराठा समाजाची तयारी सुरू आहे.
किती गावात सुरू आहे? कोण्या गावात दिसल्या तुम्हाला तयाऱ्या?
ही काहीतरी भावनिक करायचंय. म्हणजे मोजक्या दोन पाच गावामध्ये, आता बीड जिल्ह्यामध्ये काय आहे ते जातीवाद उफाळलेलाच आहे. संतोष अण्णा देशमुखांच्या वादापासून काही लोकांना राजकारण करायचंय, राजकारण करायचं म्हणून संतोष अण्णाला न्याय मिळाला पाहिजे, परंतु त्यांना न्यायाशी घेणे देणे नाही. फक्त स्वतःची पोळी भाजण्यासाठी काही नेते मंडळी जरांगेला सपोर्ट करून कुठेतरी जरांगेला सोबत धरून तिथं राजकारण करण्यासाठी केविलवाना प्रयत्न आहे. नाही तर बीड जिल्हा सोडता मला वाटत नाही किंवा कुठे त्याच्या बैठका झाल्यात. जरांगेच्या बैठकीला लोक किती येतात? जरांगेने आंतरवाली सराटीत बैठक घेतली, एकशे तेवीस गावचे लोक तिथं आले म्हटले, माझ्या मते तेराशे लोक सुद्धा नव्हते. म्हणजे जरांगेची टीआरपी संपलेली, जरांगे संपलेला आहे. जरांगेच्या मागे पाच टक्के सुद्धा लोक राहिले आणि जरांगे सांगतात आम्ही कुठे पाच कोटी मराठी जाणार, सहा कोटी मराठी जाणार. जरांगेला माझा हा प्रश्न आहे की या महाराष्ट्रामध्ये बारा कोटी पूर्ण समाज टोटल बारा कोटी आहे आणि बारा कोटी जनतेपैकी मराठा समाज इथं असू कसा शकतो? मराठा समाज दहा बारा ते पंधरा टक्के असणारा मराठा समाज, माझ्या मते दीड ते पावणे दोन कोटी मराठा समाज, त्यापैकी म्हातारे कोतारे, ज्येष्ठ महिला, छोटे मोठे हे सगळेच जातील का? म्हणजे कुठेतरी सरकारला काही बोलायचं मीडियाला आणि काहीतरी मोठा आकडा सांगायचा. जरांगेच्या आता खरं तर माणसं किती ती मोजायची वेळ आली. जरांगेच्या पाठीमागं जरांगेच्या आंदोलनात लोक किती येतात हे शासनाने मोजले पाहिजे. आणि जरांगेच्या ज्या गुंडशाहीचे झुंडशाहीचे मटका माफिया, दारू माफिया, वाळू माफिया यांना आता उचलण्याची वेळ आली. आणि जरांगेला जी एस I T जरांगेच्यावर लागलेली होती ती एस I T थांबलेली आहे, तीच राज्य सरकारने आता सुरू करावी. जरांगेची टिवटिव बंद झालेली तुम्हाला पाहायला मिळेल.
ज्ञानेश्वरी मुंडे.